दुष्टाचा सहवास टाळावा. एका झाडावर एक कावळा आणि एक लावा पक्षी आनंदानं राहत होते. एकदा सर्व पक्षी समुद्राच्या किनाऱ्यावर राहत असलेल्या राजा गरुड पक्षाच्या दर्शनाला निघाले. कावळा भराभर पंख हलवत उडत निघाला. तसाच तो छोटा लावा पक्षीही निघाला. कावळ्यापेक्षा लावा पक्षाचं उडणं संथ आणि खालच्या पातळीवरचं असतं. तरीही तो कावळ्याच्या मागोमाग उडत राहिला. उडत असताना वाटेत कावळ्याचं लक्ष खाली गेलं. रस्त्यावरून एक गवळी मातीच्या उघड्या गाडग्यातून दही घेऊन चालला होता. ते घट्ट पांढरं शुभ्र दही पाहून कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटलं. <laughs> हे दही खायला मिळालं तर मजा येईल मजा. हम्म. मग त्यानं उडत उडतच गवळ्याच्या डोक्यावरील गाडग्यावर झेप घेतली आणि चोचभर दही खाऊन पुन्हा पुढे उडत निघाला. कावळ्याच्या मागं मंद गतीने लावा पक्षी उडतच होता. त्याचं बिचाऱ्याचं दह्याकडे लक्षच नव्हतं. कावळ्याला पुन्हा दही चोरावंसं वाटलं. हम्म, पुन्हा खाऊया दही. हम्म. कावळ्यानं पुन्हा खाली येऊन एक चोचभर दही मटकावलं. वारंवार गाडग्यावर झेप घेऊन तो दही खाऊ लागला. गवळ्याला ते कळलं. दही कोण खातं हे पाहण्यासाठी त्यानं गाडगं जमिनीवर ठेवलं. त्याबरोबर तो लबाड कावळा झपाझप उडून दूर निघून गेला आणि गवळ्याला मागून संथ गतीने उडणारा लावा पक्षी तेवढा दिसला. त्यानं म्हटलं, अरेच्चा, हाच तो दहीचोर असणार. मग चिडून त्यानं जमिनीवरचा एक दगड उचलला आणि बरोबर लाव्याला मारला. बिचारा इटुकला लावा पक्षी जखमी होऊन जमिनीवर पडला आणि गवळ्याचं खाणं बनला. म्हणून दुष्टाची संगत कधीही करू नये. दुष्टाचा सहवास टाळावा. बरं तर मित्रांनो, भेटूया पुढच्या कथेच्या वेळी.